निर्भयपणे आणि प्रामाणिकपणे तसंच कोणत्याही प्रकारच्या दडपणाला, आमिषाला बळी न पडता पोलीस अधिकाऱ्यांनी तपास केला, आपले काम केलं तर गुन्हेगारीला आळा घालण्यात यश येऊ शकतं, असं प्रतिपादन मुंबई क्राईम ब्रँचचे माजी असिस्टंट कमिशनर सुरेश वालीशेट्टी यांनी केलं. इचलकरंजी इथं प्रबोधन व्याख्यानमालेत ते बोलत होते.
इचलकरंजीतील मनोरंजन मंडळ, दगडूलाल मर्दा फाउंडेशन आणि रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी सेंट्रलच्या वतीनं सेहेचाळीसावी मनोरंजन प्रबोधन व्याख्यानमाला सुरू आहे. व्याख्यानमालेच्या सहाव्या दिवशी मुंबई क्राईमचे अतरंग आणि पोलिसाची शौर्यगाथा या विषयावर सुरेश वालीशेट्टी यांनी विचार मांडले. प्रारंभी श्यामसुंदर मर्दा यांनी स्वागत केलं तर श्रेया सवदी हिनं सूत्रसंचालन केलं. मुंबई क्राईम ब्रांचमधील आपल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवातील विविध प्रसंग वालीशेट्टी यांनी नमूद केले. मुंबई पोलिसांचं नाव मोठं आहे, त्यासाठी पोलिसांनी स्वतःला सिद्ध केलंय. अनुभवाच्या आधारावर तपासकामात चांगला रिझल्ट पोलिसांनी दिलाय. अंडरवर्ल्ड दहशतवाद, एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोट, जे जे हॉस्पिटल हल्ला आणि त्यावेळी मुंबई पोलिसांनी दाखवलेलं शौर्य याबाबतची माहिती त्यांनी दिली. प्रामाणिकपणे कार्य करून तीन शौर्य पदकांसह राष्ट्रपतींची चार पदकं मिळवण्यासाठी जीवावर उदार होऊन कशा प्रकारे काम केलंय हे त्यांनी उदाहरणासहित स्पष्ट केलं. अधिकारी कर्तव्यदक्ष असतील तर त्यांना कदाचित बदलीचा त्रास होऊ शकतो, पण प्रामाणिक कामाचं मिळणारं समाधान खूप मोठं असतं. त्याचबरोबर सर्व नागरिकांनी पर्यावरण प्रेम आणि वाचन संस्कृती जपायला हवी असं आवाहन त्यांनी केलं. श्रोत्यांनी विचारलेल्या प्रश्नांनाही त्यांनी उत्तरं दिली. यावेळी आयोजक आणि रसिक उपस्थित होते.